शुक्रवार दिनांक 7 मार्च 2025 रोजीच्या कामकाजाच्या क्रमात दर्शविण्यात येणाऱ्या अशासकीय कामकाजास द्यावयाचे वेळ ठरविण्याकरिता गुरुवार दिनांक 6 मार्च 2025 रोजी समितीची बैठक झाली. अशासकीय कामकाजासाठी एकूण 150 मिनिटांची वेळ उपलब्ध आहे. श्री अंबादासजी दानवे, माननीय विरोधी पक्षनेता व डॉक्टर मनीषाताई कायंदे विपस यांची अशासकीय विधेयके कामकाजात दर्शविण्यात येतील. पुनर्स्थापनासाठी त्यास एकूण 5 मिनिटांची वेळ देण्यात येईल. तसेच प्रथम क्रमांकानुसार बॅलेटमध्ये आलेल्या 3 अशासकीय ठरावांना खालीलप्रमाणे वेळ देण्यात यावा अशी शिफारस समितीने केली आहे. श्री अंबादासजी दानवे, माननीय विरोधी पक्ष नेते यांचे सन 2025चे विपवी क्रमांक 1 महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांच्या त्यांच्या मातापित्यांच्या प्रती जबाबदारी, उत्तरदायित्व तसेच देखभाल या संदर्भातले मानकांबाबत तरतूद करण्यासाठी विधेयक 2025. त्याचबरोबर डॉक्टर मनीषाताई कायंदे विपस यांचे सन 2025चे विपवी क्रमांक 2 महाराष्ट्र राज्यात दुय्यम पशुवैद्यकीय परिषद स्थापन करण्याबाबत तरतूद करण्यासाठी विधेयके 2025 5 मिनिटांपेक्षा जास्त नाही.
ठराव आहे,
बॅलेटद्वारा ठरविलेल्या प्रथम क्रमांकानुसार अशासकीय ठराव श्री सुधाकरजी अडबळे विपस यांचे ठराव क्रमांक 52, श्री शशिकांतजी शिंदे विपस यांचे ठराव क्रमांक 1, श्री डॉक्टर परिणय फुके विपस यांचे ठराव क्रमांक 87 50 मिनिटांपेक्षा जास्त नाही.
नंतर मांडा ना. हे झालं. अशासकीय विधेयके आणि ठराव समितीचे प्रतिवृत्त सभागृहात सादर झाले.
महोदय, अशा परिषद स्थापन करण्याबाबत तरतूद करण्यासाठी विधेयके 2025 5 मिनिटांपेक्षा जास्त नाही. बॅलेटद्वारा ठरविलेल्या प्रथम क्रमांकानुसार अशासकीय ठराव श्री सुधाकरजी अडबळे विपस यांचे ठराव क्रमांक 52, श्री शशिकांतजी शिंदे विपस यांचे ठराव क्रमांक 1, श्री डॉक्टर परिणय फुके विपस यांचे ठराव क्रमांक 87 50 मिनिटांपेक्षा जास्त नाही.
नंतर मांडा ना. हे झालं. अशासकीय विधेयके आणि ठराव समितीचे प्रतिवृत्त सभागृहात सादर झाले.
महोदय, अशासकीय विधेयके आणि ठराव समितीचे प्रतिवृत्त सभागृहाला संमत आहे असं मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
प्रस्ताव असा आहे की अशासकीय विधेयके आणि ठराव समितीचे प्रतिवृत्त सभागृहात संमत झाले. प्रश्न असा आहे की अशासकीय विधेयके आणि ठराव समितीचे प्रतिवृत्त सभागृहात संमत आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रतिवृत्त संमत झाले.
मान्य.